आता उठू नका बरं का, त्यांना जाऊन येऊ द्या. हे पोरांनो, तुम्ही याच गावचे का बाहेरून आले? गावातलेच का? मग बसा ना आता खाली. एका एकाच बोर्डीकर साहेब निर्माण झाला पाहिजे ना तुमच्या. तेव्हा ते पळून झाले येडपट. म्हणून सत्य बोलणं सांगितलंय. सत्य बोलणं ऐकायला सोपं आहे की नाही मंडळी? बस बस बाबा, बस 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 बस, व्यत्यय नका करू. सत्य बोलणं हे ऐकायला सोपं आहे की नाही? पण तुमच्याच मामाचं दारूचं दुकान असल्यावर जर त्या मामाला जेलमध्ये न्यायला पोलीस आले, हो भाऊ तुमच्याकडे बघून बोलतोय, मग तुमचा मामा तुमच्या घरात लपवलाय आणि त्याच्या दुकानामुळं गावात सगळे उद्ध्वस्त झाले, सगळ्यांनी घरदारं विकली, एकटाच मामा श्रीमंत झालाय कंस मामा. बरोबर आहे? बापाला दोऱ्या दोरखंड्यानं बांधील, मला सत्ताधीश व्हायचंय म्हणून मी माझ्या बापाला मारीन, उग्रसेनाला, बरोबर आहे? कंसाने दोऱ्या दोरखंडाने बांधून टाकला, गावामध्ये अहम भूमिका चालवली. असा जर आपला मामा असला तर, हे भाऊ आपला नाही म्हणा तसा, पण असला तर त्याला न्यायला गाडी आली तर तुमच्याच घरात लपला असेल तर तुकोबाराने काय सांगितलंय? काय सांगितलंय बोला ना. सत्य बोले, सत्य बोले मुखे, सत्य बोले मुखे, बोला बोला, बोले मुखे, सत्य बोले मुखे, हो ऐक ना, सत्य बोले मुखे. ऐकायला सोपं होतं, सोपं आहे. परमार्थ सोपं आहे, सोपं आहे.
त्याचं एवढं बरं आहे की ते थोडा वेळ आवाज करत नंतर नॉर्मल होतं. ते बोर्डीकर साहेबांना घाबरते. ते जनरेटर पहिला मोठा फडफड फडफड फडफड. मग मला सांगा, सत्य बोले मुख्य सोपं आहे ऐकायला सोपं आहे. परद्रव्याचा विटाळ धरा, दुसऱ्याच्या धनाला, दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा करू नका. ऐकायला बोला ना, सोपं म्हणा ना, सोपं आहे, सोपं आहे. लोकांच्या लेकीबाळींना माझ्या बहिणीप्रमाणे दर्जा देईल. ऐकायला वागायला मग का जेलमध्ये गेले असते लोक? बरोबर? वागायला ऐकायला सोपं आहे. अ भक्तिपंथ बहु सोपा, भक्तिपंथ बहु सोपा,
भक्तिपंथ बहु सोपा, भक्तिपंथ बहु सोपा,
बोला बोला बोला. भक्तिपंथ बहु सोपा, भक्तिपंथ बहु सोपा.
भक्तिपंथ बहु सोपा, भक्तिपंथ बहु सोपा.
आता बसलेले सगळे बर का, साहेबांना ऐकू द्या एकदा की बोर्डीकर कसे आहे. भक्तिपंथ बहु सोपा, भक्तिपंथ बहु सोपा,
भक्तिपंथ बहु
भक्तिपंथ बहु सोपा, भक्तिपंथ बहु सोपा. सोपा आहे की नाही? महिला मंडळी देवळात जायचं सोपं आहे की नाही? देवाच्या नाकात बुक्का घालायचा सोपं आहे की नाही? आंधळ्या म्हाताऱ्या तर कुठं आहे का त्या घेतला बुक्का घातला देवाच्या नाकात. आणि तो देव जर तुमचा सख्खा भाऊ असला तर मग नाकात लागणच नाही. म्हणून देव हा पूजायचा नाही हो, पूज्य मानण्यासाठी देव आहे. हे ज्याला कळतो तो वारकरी आहे. मानला पाहिजे ना. आता आपलं काय चाललंय? हनुमंताचे छाती कशी आहे, त्याचा आहार कसा आहे? हनुमंत काय बोंबील खातो का? त्याचा इतिहास काय सांगितलाय? राणीचा पाला खाई रे, रानपाला खाणारे म्हणजे शाकाहारी. शाकाहारी बळ जे आहे ते चांगल्या कामाला आपोआप उपयोगात येतं आणि इतर आहाराचं बळ वाईट कामाला उपयोगात येतं. म्हणून शाका आहार केला पाहिजे तर मारुती होतो, असे संत आम्हाला शिकवतात. आणि मारुती झाल्याशिवाय मग हनुमान होत नाही. आता म्हणा बरं हनुमान, मोठ्याने बोला ना, हनु.